हे ऑल आज आहे ऑफरचा तिसरा दिवस आणि तिसरा दिवस मस्तपैकी चालला आहे एकदम बब्बर, कारण की 170च्या वर ऑर्डर आले आहे आणि प्रिव्हियसली काही ऑर्डर गेले आहे. फर्स्ट, सेकंड आणि थर्ड डे या तिन्ही डे मध्ये मिळून जर माझे पूर्णपणे 1000च्या वर स्टॉक गेला आहे आणि लिमिटेड स्टॉक हा राहिला आहे. त्यातही तुम्हाला लवकरात लवकर बुक केला तर तुमचा स्टॉक लवकरच तुमच्यापर्यंत येईल. बट बिफोर that मला एक पडलेला सगळ्यांचा क्वेश्चन, त्याचा आन्सर द्यावं वाटतं की या ऑफरमध्ये तुम्हाला मस्तपैकी भेटत आहे इको फ्रेंडली पेन्सिल, एकदम मस्त क्रिएटिव्ह आहे. आता ही पेन्सिल आहे, writing your pencil until to short, म्हणजे जोपर्यंत छोटी होत नाही तोपर्यंत मस्तपैकी मुलं एन्जॉय करणार आणि जेव्हा पेन्सिल शॉर्ट झाली तेव्हा तुम्ही ॲज it is तुम्हाला कुंडीमध्ये लावायचं आहे. आणि त्याच्या शेवटी जे आहे हे सीड्स, म्हणजे तुम्हाला प्रत्येक पेन्सिलमध्ये भेटणार आहे पाठीमागे सीड्स, ते सीड्स तुम्ही करणार आहे प्लांटिनेशन. म्हणजे आहे की नाही, हेअर ऑइल पण आहे आपलं इको फ्रेंडली आणि पेन्सिल पण आहे इको फ्रेंडली. मुलांना आहे क्रिएटिव्हिटीसाठी आणि विथ सायंटिफिकली बायोलॉजिकली एक नवीन प्रॅक्टिकलचा अनुभव आहे की नाही सगळ्यात बेस्ट. तर लवकरात लवकर तुमची ऑफर बुक करा, ऑर्डर.